Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या सगळीकडे साडीची व ब्लाऊजची कॉन्ट्रास्ट फॅशन खूप ट्रेंड करत आहे. हे तीन ब्लाऊज जे सर्वच साड्यांवर किंवा बऱ्याचशा साड्यांवर मॅच होतात. तर हे तीन ब्लाऊज तुम्ही सिम्पल न शिवता ट्रेंडी आणि स्टायलिश पॅटर्नमध्ये शिवून घेऊ शकता. तर हे तीन ब्लाऊज कोणते आणि कोणत्या साड्यांसोबत वापरू शकता, तसेच त्याचे काही स्टायलिश आणि ट्रेंडी पॅटर्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, मरून रंगाचा ब्लाऊज. हा ब्लाऊज तुम्ही मरून रंगाच्या साडीसोबतच golden, pink, green, red, sky blue, yellow, white, navy blue, ice cream कलरच्या साड्यांसोबत कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकता. हे अनेक साड्यांवर मॅच होणारे मरून रंगाचे ब्लाऊज तुम्ही ब्युटिफुल पॅटर्नमध्ये शिवून घेतला तर तुमचा साडीतील लुक पूर्णपणे चेंज होतो. Silk, Jimmy Choo, velvet, silk brocade अशा कोणत्याही फॅब्रिकमध्ये हा ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकता. फॅन्सी ऑर्गॅन्झा साड्यांपासून काठपदर साड्यांवर हा ब्लाऊज तुम्ही पेअर करू शकता, खूप सुंदर दिसतो. नंबर 2 आहे तो म्हणजे काळ्या रंगाचा ब्लाऊज. हा ब्लाऊज एव्हरग्रीन पॅटर्न आहे. काळ्या रंगाचा ब्लाऊज हा काळ्या साडीसोबतच जवळजवळ सर्व साड्यांवर कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरता येतो. हा ब्लाऊज तुम्ही एथनिक आउटफिटपासून पार्टीवेअर आउटफिटवर कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकता. हा काळ्या रंगाचा ब्लाऊज देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार फॅन्सी आणि ट्रेंडी पॅटर्नमध्ये शिवून घेऊ शकता. अशी फॅन्सी डिझाईन तुम्ही ब्लॅक कलरमध्ये नक्कीच ट्राय करू शकता. तसेच कॉलर नेक, बॅक डोरी डिझाईनचे backless pattern, puff sleeves, umbrella sleeves, net गळा, व्ही नेक, बोट नेक अशा सध्याच्या ट्रेंडिंग पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकता. 3 नंबरचा ब्लाऊज आहे तो म्हणजे गुलाबी रंगाचा ब्लाऊज. हा ब्लाऊज तुम्ही गुलाबी रंगाच्या साडीसोबतच हिरव्या साडीवर, पिवळ्या साडीवर, पांढऱ्या साडीवर, ग्रे साडीवर अशा अनेक रंगाच्या साडींसोबत कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकता. आणि हा गुलाबी रंगाचा ब्लाऊज अशा सर्वच साड्यांवर रिच, मॉडर्न आणि क्लासी दिसतो. हा गुलाबी रंगाचा ब्लाऊज देखील तुम्ही तुमच्या बॉडी शेपनुसार स्टायलिश आणि ट्रेंडी पॅटर्नमध्ये शिवून घ्या, कारण हा ब्लाऊज सिंपल किंवा हेवी अशा कोणत्याही साडीसोबत कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरता येतो. कालच्या व्हिडिओमध्ये आपण तीन पदरी मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.